नमस्कार, माझ्याकडे छोटंसं कापड उरलेलं होतं. मी माझ्या घरातलं एक ताट ठेवते आहे. ताटाच्या भोवती रेग मारून घेते आहे. तुम्हाला हवं ते आकार तुम्ही घेऊ शकता. आता मी हे कट करून घेते आहे. आतमध्ये जर तुमच्याकडे तांदळाचं पोतं असेल तर तुम्ही तांदळाचं पोतं घालू शकता किंवा साडीमध्ये राहिलेलं असतो ते घालू शकता किंवा रबर शीट असेल तर रबर शीटही घालू शकता. आणि जर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही तसंही शिवू शकता.
तांदळाचं पोतं घालून त्याला उभ्या
टिपा मारून घेतल्या, तुम्हाला हव्या तशा तुम्ही टिपा मारून घेऊ शकता. आता माझ्याकडे एक चेन होतं, चेनची एकच बाजू घेतलेली आहे मी आणि ती अशी उलट ठेवून त्याला गोल अशी टीप मारून घेते आणि आता त्याच्यावर दुमडून अशी प्रेस टीप मारून घेते. प्रेस टीप मारून झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक रनर ॲड करूया. रनर ॲड करून झालाय, तुम्ही हे असंही वापरू शकता. 1 बाय 1 इंचाचा बॉक्स कट करा. असं धरून टीप मारून घेऊया. दोन्ही बाजूला टीप मारून झालेली आहे. कापडाचा एक छोटा तुकडा घेऊन अशा दोन्ही बाजूला दुमडून घ्या आणि अशी टीप मारून घ्या. अशी टीप मारलेली आहे. आता हे आपण दुमडून घेऊया आणि एकदा दुमडून ह्याच्यावर अशी टीप मारून घ्या. मी टीप मारून घेतलेली आहे. बघा कसं गोट झालेलं आहे, पायपिंग पूर्ण छान झालेलं आहे. माझं दोन्ही बाजूला पायपिंग करून झालेलं आहे, तर मी ते सरळ करते. तुम्ही या पद्धतीने लहान मोठं कुठलाही bag बनवू शकता, त्याला काही मापं घ्यायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला जर बॉक्स लहान असा हवा असेल तर तुम्ही 1 इंच घेऊ शकता, जर मोठा हवा असेल तर 2 इंच घेऊ शकता, 2.5 इंच घेऊ शकता. हा बा पाऊच किती सुंदर झालेला आहे. आता जरी छोटं वाटत असेल तरी ह्यात भरपूर सामान बसतं. बघा ह्यात भरपूर जागा आहे. आपण ह्यात बांगडी ठेवू शकतो, आपलं नेल पेंट, आपल्या त्या क्लिपा असतात त्या क्लिपा. हा पाऊच सुद्धा मी YouTube चॅनलवर माझ्या टाकलेला आहे, कसा शिवायचा तो टाकलेला आहे, तो नक्की बघा. मला हे आर्टची आवड आहे, मंडला आर्टची, मी आत्ता शिकतीये. ह्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला टाकेन ह्याच्या पुढे. मी माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे bag, purse, handbag, travel bag, shopping bag शिवत असते आणि त्याचे व्हिडिओ टाकत असते, ते तुम्ही नक्की बघा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा. मी रोज व्हिडिओ टाकत असते, ते तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल.